सोलापुरात राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात यावा अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं करण्यात आली.
वंचित बहुजन आघाडी सोलापूर शहर जिल्हा शाखेच्या वतीनं राजर्षी शाहू महाराज यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त बुधवार सव्वीस जून रोजी सकाळी दहा वाजता फॉरेस्ट येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हायस्कूलमध्ये विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप उपक्रम राबवण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर मडिखांबे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सव्वीस येणाऱ्या सव्वीस तारखेला छत्रपती शाहू महाराजांची जी एकशे पन्नासावी जयंती आहे, त्या जयंतीचे औचित्य साधून वंचित बहुजन आघाडी सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीने पाचशे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्याचा आम्ही या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. की सध्याच्या या काळामध्ये जे आरक्षणाचे जनक आहेत त्या आरक्षणाच्या जनकांचा सगळ्यांना विसर पडलेला आहे. त्यामुळे शाहू महाराज जनमानसापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि त्यांचं कार्य जनमानसापासून पोहोचवण्यासाठी हा एक उपक्रम घेऊन आम्ही त्यांना एक मानवंदना, त्यांना मुजरा करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
या पत्रकार परिषदेस अनिरुद्ध वाघमारे, पांडुरंग खांडेकर, प्रशांत गोणेबार, संघपाल काकडे, विनोद इंगळे, पुष्पा गायकवाड, विक्रांत गायकवाड आदींची उपस्थिती होती.